नमस्कार, आज आपण नवरात्री विशेष उपवासाला चालणारी महिनाभर टिकणारी मस्त अशी कुरकुरीत शेंगदाण्याची चिक्की तयार करणार आहोत. चिक्कीला रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, चवीला देखील खूपच चविष्ट झालेली आहे. अशी परफेक्ट चिक्की तयार करण्यासाठी गुळाचा पाक कसा तयार करायचा, पाक तयार झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं, त्यासोबतच चिक्की चिवट किंवा चिकट होऊ नये यासाठी काय करावे म्हणून मी व्हिडिओमध्ये भरपूर साऱ्या बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चिक्की पहा मस्त अशी कुरकुरीत तयार झालेली आहे, तुम्हाला व्हिडिओमधून समजतच असेल. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. शेंगदाण्याची कुरकुरीत चिक्की तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. आता एका मोठ्या कढईमध्ये 1 वाटी शेंगदाणे काढून घेऊयात. अगदी कमी गॅसवरती साल सुटेपर्यंत खमंग असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. साधारणतः 7 ते 8 मिनिटांमध्ये शेंगदाणे भाजून तयार होतात. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून तयार आहे. एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता हे शेंगदाणे पूर्णपणे थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर या शेंगदाण्यांची व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हातावरती चोळून व्यवस्थित सालं काढून घ्यायची आहे. जेवढे शक्य होतील तेवढी सालं काढून घ्या. आता लगेचच अशी सालं काढून झाल्यानंतर आपल्याला या शेंगदाण्याच्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. हे पहा ह्या पद्धतीने. अशा प्रकारे मी सर्व शेंगदाण्यांची सालं काढून घेतलेली आहे. अशा पाकळ्यांच्या स्वरूपामध्ये शेंगदाण्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे पहा या पद्धतीने. असं हातावरती चोळलं ना की सालंसुद्धा निघतात आणि शेंगदाण्याच्या पाकळ्या देखील तयार होतात. आता आपण लगेचच पाक बनवायला सुरुवात करूयात. आता गुळाचा पाक तयार करण्याअगोदर ज्या ताटावरती किंवा ज्या भांड्यावरती तुम्हाला ही चिक्की सेट करायची आहे त्या भांड्याला किंवा ताटाला व्यवस्थित तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. हे आधीच करून ठेवायचं आहे. मी अशा पोलपाटावरती आज चिक्की व्यवस्थित सेट करणार आहे. अर्धा चमचा पोलपाटावरती साजूक तूप घातलेला आहे. आता हे साजूक तूप अगदी व्यवस्थित ग्रीस करून घेऊयात. असं केल्यामुळे काय होतं, चिक्की आपली अजिबात चिटकून राहत नाही, व्यवस्थित निघते. त्यासोबतच लाटण्याला देखील आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. ही सर्व कृती आपल्याला आधीच करून ठेवायची आहे, म्हणजे आयत्या वेळेस आपल्याला घाई होणार नाही. आता आपण लगेचच गुळाचा कडक पाक तयार करायला सुरुवात करूयात. गुळाचा पाक तयार करण्यासाठी अशी एक जाड बुडाची कढई घ्यायची आहे. कढईमध्ये सुरुवातीला 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता ज्या वाटीने तुम्ही सुरुवातीला शेंगदाणे मोजून घेतले अगदी त्याच सेम वाटीने 1 वाटी गूळ घालायचा आहे. गूळ एकदम घेताना बारीक सुरीने कापून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर वितळतो. या ठिकाणी तुम्हाला साधाच गूळ वापरायचा आहे, चिक्कीचा गूळ अजिबात वापरायचा नाही. 1 वाटी शेंगदाण्यासाठी त्याच सेम वाटीने 1 वाटी गूळ घ्या. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे.
आता आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, अगदी त्याच चमच्याने 1 चमचा पाणी घालायचं आहे. म्हणजे काय होतं, लवकर गूळ वितळतो. आता मध्यम आचेवरती आपल्याला हा गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे. सुरुवातीपासून टोटल 2 मिनिटं झालेली आहे. मध्यम आचेवरती मी गूळ वितळूनच घेत आहे. अगदी 2 मिनिटातच हा घातलेला संपूर्ण 1 वाटी गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या ह्या गुळाच्या पाकाला वरती असा फेस यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी गुळाच्या पाकाचा रंग पाहून घ्या, आत्ता कसा आहे आणि शिजल्यानंतर कसा आहे. जसं जसं हा गुळाचा पाक शिजत जाईल तसं तसं याचा रंग डार्क होत जातो. अजून आपला गुळाचा कडक पाक तयार झालेला नाही. गूळ वितळल्यापासून साधारणतः 1-2 मिनिटं अगदी कमी गॅसवरती आपल्याला हा गुळाचा पाक शिजवून घ्यायचा आहे. या ठिकाणी गूळ वितळल्यापासून 2 मिनिटं झालेली आहे. अगदी कमी गॅसवरती मी हा गुळाचा पाक शिजवूनच घेत आहे. सुरुवातीपासून 4 मिनिटं झाली आणि गूळ वितळल्यापासून 2 मिनिटं झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपला गुळाचा पाक शिजत आला आहे, त्यामुळे याचा रंग देखील डार्क झालेला आहे. आता आपण तयार केलेला गुळाचा पाक तपासून पाहूया. त्यासाठी एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये थोडासा हा गुळाचा पाक घालायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपला पाक अजूनही तयार झालेला नाही. पाकाची गोळी तयार झाली पण अजूनही पाक चिवट आहे. दोन्ही बोटांच्या मध्ये दाबल्यानंतर सहज असा दाबला जातोय. असा आपल्याला पाक नकोय, एकदम कडक पाक हवा आहे. बोटांच्या मध्ये ताणल्यानंतर हे पहा, अगदी चिवट असा पाक आहे, तार निघत आहे. आपल्याला असा पाक नकोय. अजून आपल्याला साधारणतः मध्यम ते मंद आचेवरती 2 ते 3 मिनिटं हा पाक शिजवून घ्यावा लागेल, तेव्हाच आपल्याला हवा असणारा कडक पाक तयार होईल. चला तर मध्यम ते मंद आचेवरती अंदाज घेत घेत आपण हा पाक आणखी 2-3 मिनिटं शिजवून घेऊयात. आणखी 2 मिनिटं झालेली आहेत, आपण पाक शिजवूनच घेत आहे. सुरुवातीपासून टोटल 6 ते 7 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाकाचा रंग देखील अगदी डार्क झालेला आहे. आता आपण पुन्हा हा पाक तपासून पाहूयात. प्लेटमध्ये पाणी घेतलेलं आहे, थोडंसं गुळाचा पाक घालायचा आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता पाकाची लगेच गोळी तयार झाली. ही गोळी पाण्यामध्ये घातल्यानंतर कडकडीत असा आवाज येत आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्याला हवा असणारा एकदम कडक पाक तयार आहे. बोटांच्या मध्ये ताणल्यानंतर कुठेही तार निघत नाहीये, लगेच असं पाक तुटत आहे, क्रिस्टलसारखा असा आवाज येत आहे. असाच पाक आपल्याला बनवायचा आहे. या अगदी साध्या सोप्या ट्रिक आहेत पाक तयार झाला आहे की नाही हे चेक करण्याच्या. आता आपल्याला हवा असणारा कुरकुरीत आणि कडक पाक तयार आहे. लगेचच गॅस बंद करायचा आहे. असा गुळाचा पाक तयार झाला आणि गॅस बंद केला की लगेचच पाव चमचा साजूक तूप घालायचं आहे. असं थोडंसं साजूक तूप वरतून घातल्यानंतर काय होतं, आपली जी चिक्की आहे ती एकदम शाईन मारते, दिसायला एकदम छान दिसते. त्यामुळे ही ट्रिक करायची आहे, लक्षात ठेवा. या ठिकाणी गॅस बंदच केलेला आहे. पाक अगदी कडक गरम आहे. या गरमागरम पाकामध्ये आपल्याला हे भाजून घेतलेले सर्व शेंगदाणे फटाफट घालायचे आहे.
आता इथून पुढे हात जरा आपल्याला लवकर चालवायचा आहे. फटाफट आपल्याला हे भाजलेले शेंगदाणे आहेत त्या गुळाच्या पाकामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. हे पहा या पद्धतीने. या ठिकाणी गॅसमध्येच कुठेही चालू ठेवायचं नाही, गॅस बंदच केलेला आहे. चला तर हे घातलेले शेंगदाणे सर्व पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. फटाफट ही प्रोसेस करायची आहे कारण पाक गरम गरम असतानाच हे व्यवस्थित मिक्स होतं, नाहीतर व्यवस्थित मिक्स होत नाही. आता हे चिक्कीचं मिश्रण गरम गरम असतानाच तूप लावून घेतलेल्या पोलपाटावरती घालायचं आहे. असं सर्व मिश्रण घालून झाल्यानंतर स्पॅच्युलाने व्यवस्थित असं एकसारखं पसरून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. आता लाटण्याने जेवढं शक्य होईल तेवढं असं चांगलं लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जाड चिक्की हवी असेल तर थोडंसं कमी लाटा, पातळ चिक्की हवी असेल थोडंसं जास्त लाटून घेऊ शकता. हे पहा अशा प्रकारे मी मध्यम जाडीची या ठिकाणी चिक्की तयार करत आहे, त्यामुळे अगदी व्यवस्थित असं लाटून घेतलेलं आहे. आता ही चिक्की फार गरम आहे, व्यवस्थित लाटून तयार आहे. एक साधारणतः थोडीफार थंड होऊन देऊयात. 7 ते 8 मिनिटं पंख्याखाली थंड करून घेऊयात. पूर्ण देखील थंड करून घेऊ नका. ही चिक्की हलकीशी गरम गरम असतानाच आपण ह्याला कट करून घेणार आहोत, कारण जर तुम्ही नंतर जर कट केली तर ती अजिबात व्यवस्थित कट होणार नाही, कारण की चिक्की लगेच कडक होते. चला तर एक साधारणतः एक 7 ते 8 मिनिटं पंख्याखाली आपण ही चिक्की थंड करून घेऊयात. या ठिकाणी 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. पंख्याखाली चिक्की मी हलकीशी थंड करून घेतलेली आहे. पूर्ण देखील थंड झालेली नाही. चिक्की गरम गरम असतानाच व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे ह्याला कट करून घ्यायचं आहे. आज मी पिझ्झा कटरच्या मदतीने ही चिक्की कट करून घेत आहे. तुम्ही सुरीच्या मदतीने सुद्धा कट करून घेऊ शकता. हे पहा ह्या प्रकारे चौकोनी शेपमध्ये मी चिक्की या ठिकाणी कट करून घेणार आहे. चिक्की जर जास्त थंड झाली तर ती अजिबात कट होणार नाही, त्यामुळे गरम गरम असतानाच याला थोडेफार कट मारून घेतले तरीसुद्धा चालतात. नंतर चिक्की छान अशी कट होते. हे पहा अशा प्रकारे मी चौकोनी शेपमध्ये चिक्की कट करून घेतलेली आहे. आता ही चिक्की फार गरम आहे, हलकीशी गरम आहे. आता साधारणतः एक अर्धा ते 1 तास हे चिक्की अशीच पंख्याखाली ठेवून देऊयात, पूर्ण थंड करून घेऊयात, त्यानंतरच डिमोल्ड करायची आहे. म्हणजे चिक्की अशी मस्त डिमोल्ड होते, अजिबात कुठेही चिटकून राहत नाही. या ठिकाणी साधारणतः अर्धा ते 1 तास झालेला आहे. कट करून झाल्यानंतर सुद्धा पंख्याखाली ही चिक्की मी थंड करायला ठेवलेली होती. चिक्की पहा पूर्णपणे थंड झालेली आहे, रंग देखील आणखी डार्क आलेला आहे. आता आपण ही चिक्की डिमोल्ड करून घेऊयात. हे पहा पूर्ण अख्खी जी आपण चिक्की तयार केली होती ती सर्व चिक्की पोलपाटावरून अगदी सेपरेट झालेली आहे. अगदी मस्त अशी आपली चिक्की या ठिकाणी तयार होत आहे. आता आपण चिक्कीचे तुकडे करून घेऊयात. अगदी फटाफट असे तुकडे होत आहे, कुरकुरीत अशी चिक्की तयार झालेली आहे. रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. हे पहा परफेक्ट. ही चिक्की बनवायला फार सोपी आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. बनवून झाल्यानंतर अर्धा ते 1 तास पंख्याखाली थंड व्हायला ठेवून द्या. खूप मस्त अशी कुरकुरीत तयार होते. फक्त चिक्की तयार करताना 1-2 गोष्टी लक्षात ठेवल्या की चिक्की अजिबात चुकत नाही. पाक व्यवस्थित तयार झाला पाहिजे, कडक पाक तयार झाला पाहिजे, तरच तुमची चिक्की मस्त अशी कुरकुरीत तयार होते.
जर तुम्ही व्यवस्थित पाक शिजवून घेतला नाही, कडक केला नाही तर तुमची चिक्की चिवट होणार आहे, अजिबात कुरकुरीत होणार नाही. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही बारीक सारीक टिप्स घेऊन लक्षात घेऊन जर तुम्ही ही चिक्की बनवली तर तुमची चिक्की देखील अगदी कुरकुरीत तयार होईल. हे पहा, अशा प्रकारे मी चिक्कीचे मस्त असे तुकडे करून घेतलेले आहेत. चिक्कीला रंग पहा, अगदी सुरेख आला आहे. 15 ते 20 दिवस महिनाभर ही चिक्की हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही, अशीच मस्त कुरकुरीत राहते. हे पहा, मस्त अशी आपली चिक्की बनवून तयार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसाच्या उपवासाला रोज काय बनवावे त्यासाठी एकदा तरी ही चिक्की बनवून ठेवली ना तर तुम्हाला 9 दिवस अजिबात कसलंही टेन्शन नाही. हवं तेव्हा तुम्ही ही चिक्की खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. असेच पुन्हा भेटूयात एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत.